नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक 4 अपूर्णांक उपघटक 1 अपूर्णांकाचे वाचन व लेखन व्यवसाय. प्रश्न पहिला, 7 अंश छेद 5 या अपूर्णांकाचे लेखन कसे कराल? विद्यार्थी मित्रांनो, 7 अंश छेद 5. मित्रांनो हे झालं या अपूर्णांकाचं लेखन. आता रेषेच्या वरचा जो भाग असतो मित्रांनो, त्या रेषेच्या वरच्या भागाला आपण अंश म्हणतो आणि त्यानंतर रेषेच्या खालचा जो भाग असतो त्या रेषेच्या खालच्या भागाला आपण छेद म्हणतो. मग या ठिकाणी 7 अंश, 7 हा अंश आहे आणि छेद हा 5 आहे. याचं लेखन मित्रांनो आपण 7 छेद 5 म्हणजे रेषेच्या वर आहे 7, रेषेच्या खाली 5 आहे, या पद्धतीनं आपण लेखन केलेलं आहे. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 7 छेद 5 किंवा 7 अंश छेद 5. प्रश्न नंबर 2, 10 अंश छेद 9 हा अपूर्णांक अंकात कसा लिहाल? मित्रांनो 10 अंश रेषेच्या वरचा भाग आहे 10, छेद 9 रेषेच्या खालचा भाग आहे 9. हा अपूर्णांक मित्रांनो अंकात या पद्धतीनं लिहिला जाईल. म्हणजे रेषेच्या वर असेल 10, हा अंश आहे आणि रेषेच्या खाली आहे छेद. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 10 छेद 9 किंवा 10 अंश छेद 9. प्रश्न नंबर 3, 8 अंश छेद 14 किंवा 8 छेद 14 या अपूर्णांकाचे अक्षरी लेखन कसे करावे? मित्रांनो पर्याय क्रमांक 1 आहे 14 अंश. मित्रांनो या अपूर्णांकामध्ये अंश 8 आहे, 14 नाही, म्हणून पर्याय क्रमांक अ 1 आहे चूक. पर्याय क्रमांक 2 आहे अंश 8 14 छेद. मित्रांनो असं आपण लेखन करणार नाही. आपण याचं लेखन कसं करणार तर 8 अंश आणि छेद 14 म्हणजे ब हा पर्याय क्रमांक 2 सुद्धा आहे चूक. पर्याय क्रमांक 3 आहे 8 अंश छेद 14. मित्रांनो या पद्धतीनं आपण लेखन करणार म्हणजे पर्याय क्रमांक 3 आहे बरोबर. मग पर्याय क्रमांक 4 सुद्धा चुकीचा असणार, 8 14. मित्रांनो हा पर्याय क्रमांक 4 सुद्धा आहे चूक. 8 अंश छेद 14 किंवा 8 छेद 14 या अपूर्णांकाचं अक्षरी लेखन आपण पर्याय क्रमांक 3 नुसार करणार. म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3.
प्रश्न नंबर 4, 3 अंश छेद 11 या अपूर्णांकाचे लेखन कसे कराल? मित्रांनो, 3 अंश म्हणजे अंशस्थानी आहे 3, त्यानंतर छेद 11 छेदस्थानी आहे 11. या अपूर्णांकाचं लेखन मित्रांनो 3 छेद 11 किंवा 3 अंश छेद 11 म्हणजे या पद्धतीनं लेखन होईल. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 3 अंश छेद 11 किंवा 3 छेद 11. प्रश्न नंबर 5, खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकाचे अक्षरी लेखन चुकीचे आहे? मित्रांनो, अक्षरी लेखन चुकीचं आहे असे अपूर्णांक आपल्याला ओळखायचे आहेत. पर्याय क्रमांक अ 7 अंश छेद 13. आता 7 अंश छेद 13 मित्रांनो हे अक्षरी लेखन या ठिकाणी बरोबर आहे. पर्याय क्रमांक ब आहे 4 अंश छेद 9. बघा 9 अंश म्हटलंय मित्रांनो, 9 हा छेदस्थानी आहे म्हणजे ब चं लेखन या ठिकाणी चुकीचं आहे. पर्याय क्रमांक क आहे 2 अंश छेद 8, 2 अंश छेद 8 मित्रांनो क या अपूर्णांकाचं लेखन पर्याय क्रमांक क मधील लेखन बरोबर आहे. पर्याय क्रमांक ड आहे 5 अंश छेद 10 किंवा 5 छेद 10, 5 छेद अंश 10 मित्रांनो हे लेखन चुकीचं आहे. 5 छेद नाहीये मित्रांनो, 5 हा अंशस्थानी आहे, रेषेच्या वर आहे, तो अंश आहे, म्हणून ड हे लेखन चुकीचं आहे. मित्रांनो आपल्याला प्रश्न विचारलाय चुकीचं लेखन, अक्षरी लेखन चुकीचं कोणतं आहे? ब आणि ड. म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त ब आणि ड. प्रश्न नंबर 6, पुढीलपैकी कोणत्या अपूर्णांकाचा छेद 7 आहे? मित्रांनो छेद म्हणजे रेषेच्या खालचा भाग. मग आता 4 पर्यायांमध्ये कोणत्या अपूर्णांकाचा छेद हा 7 आहे? तर आता पर्याय क्रमांक अ मध्ये छेद हा मित्रांनो 19 आहे. पर्याय क्रमांक ब मध्ये मित्रांनो रेषेच्या खालचा भाग म्हणजे छेद हा 7 आहे, म्हणून ब हे उत्तर बरोबर आहे. क पर्याय क्रमांक क आहे मित्रांनो रेषेच्या खालचा भाग किंवा छेद हा 7 आहे, म्हणून पर्याय क्रमांक क सुद्धा बरोबर आहे. पर्याय क्रमांक ड मित्रांनो पर्याय क्रमांक ड मध्ये अंशस्थानी 7 आहे, छेदस्थानी नाही, म्हणून ड हा पर्याय चुकीचा आहे. कोणत्या अपूर्णांकाचा छेद 7 आहे? तर मित्रांनो ब आणि क, म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फक्त ब आणि क योग्य. प्रश्न नंबर 7, खालीलपैकी किती अपूर्णांकाचा अंश 10 पेक्षा लहान आहे? मित्रांनो अपूर्णांकाचा अंश म्हणजे रेषेच्या वरचा भाग 10 पेक्षा लहान आहे. बघा आता पर्याय क्रमांक अ मध्ये अंश आहे 9, म्हणजे हा बरोबर 10 पेक्षा लहान आहे. पर्याय क्रमांक ब मध्ये रेषेच्या वरचा भाग म्हणजे अंश 27 आहे, लहानपेक्षा नाही, 10 पेक्षा लहान नाही मित्रांनो, तर 10 पेक्षा मोठा आहे, म्हणून ब हा पर्याय चूक आहे. पर्याय क्रमांक क मध्ये अंश आहे 11, जो 10 पेक्षा मोठा आहे, लहान नाही, म्हणून पर्याय क्रमांक क सुद्धा आहे चूक. पर्याय क्रमांक ड मित्रांनो, पर्याय क्रमांक ड मध्ये अंश आहे 31, जो 10 पेक्षा लहान नसून मोठा आहे, म्हणून पर्याय क्रमांक ड सुद्धा या ठिकाणी चूक आहे. फक्त एकाच अपूर्णांकातील अंश 10 पेक्षा लहान आहे, म्हणून आपलं उत्तर आहे मित्रांनो 1. आपल्याला प्रश्न विचारला आहे किती अपूर्णांकाचा, तर फक्त एकाच अपूर्णांकाचा अंश हा 10 पेक्षा लहान आहे, म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 1. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अपूर्णांकाचे वाचन व लेखन हा व्यवसाय या ठिकाणी संपलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.